Shri Swami Samarth. आपल्या सर्वांचं माझ्या श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आजचा दिवस आपल्याला खूप चांगला आनंदी जावो आणि स्वामी चरणी हीच प्रार्थना करते मी आणि व्हिडिओला सुरुवात करते. मी आज माझा अनुभव सांगणार आहे. हे हा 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 फोटो आहे ना स्वामींचा, त्या फोटोचा मी अनुभव सांगणार आहे की तो फोटो माझ्याकडं कसा आला. मी काय केलं होतं, जेव्हा पुण्याला आली होते राहायला तेव्हा माझ्याकडं ना फोटो नव्हता, फक्त स्वामी चरित्र सारामृत फक्त तेवढंच होतं आणि देवघर पण नव्हतं, काही पण नव्हतं. थोडीशी मी म्हणजे देवघर नव्हतं आणि काही पण नव्हतं. मग मी पाट्यावरच पूजा वगैरे करायची आणि तो सारामृतचं जे पुस्तक आहे ना मी त्याचीच पूजा करायची स्वामी समर्थांचा फोटो म्हणून, आणि तोच ठेवायचा आणि त्याचीच पूजा करायची मी. असंच मी पुण्याला आले होते तेव्हा माझ्याकडं ना मला केंद्रात जायचं होतं आणि केंद्र मला भेटतच नव्हतं. आणि मग एका विचारत विचार आम्ही गेलो, स्वारगेटच्या साईडनं जात होतो आम्ही दोघंजण, तेव्हा मला स्वामी समर्थांचं केंद्र दिसलं. तो ते नाही का छोटंसं मंदिर स्वामी समर्थांचं स्वारगेटच्या तिकडं, तर तिथं तिथं गेले मी, पाया पडले. खूप रडू आलं होतं मला, कारण की मला केंद्रच भेटत नव्हतं. मी जेव्हा पुण्याला फर्स्ट टाईम राहायला आले होते तेव्हा, आणि सात आठ महिन्यानंतर मी गेलेली त्या केंद्रा म्हणजे छोट्याशा मंदिरामध्ये. आणि मग काय झालं की तिथं असा स्वामींचा फोटो होता, तो जो वरती आहे ना तसा फोटो होता स्वामींचा. आणि मी ठरवलेलं की बाबा मी घेईन ना फोटो स्वामींचा तर मग मी असाच घेईन, मला हा फोटो खूप खूप प्रचंड आवडतो, तर मी असाच घेईन म्हणून केलेलं माझ्या मनात विचार. आणि मग आम्ही आलो, खूप दिवस झाले. मग माझ्याकडं हा पण फोटो, हा स्वामींचा जो छोटा फोटो आहे ना तो घेतला मी. हा हा अक्कलकोटवरून मेला मला भेटलेला, हा अक्कलकोटवरून मला भेटलेला. ही स्वामी समर्थांची मूर्ती आणली मी. आणि म्हणजे माझ्याकडे फोटो भरपूर झाल्या, पण मला ना त्या तो जो फोटो आवडतो ना तर त्या फोट तो फोटोच नव्हता माझ्याकडं, म्हणजे मी ते फोटो घेतलाच नाही. आणि मग काय झालं की आता आम्ही घ म्हणजे भरपूर वर्ष झालं मला, तीन चार वर्ष झाले येऊन. तर मग एका आजीनी माझ्या म्हणजे आमच्या घरच्या साईडच्या आजीनी त्यांचा मुलगा का म्हणजे कामाला जायचं तो, त्यांना ऑफिसमध्ये ना हा फोटो भेटलेला, हा हा फोटो त्यांना ऑफिसमध्ये भेटलेला. तर त्या आजी म्हणल्या की बाबा आम्ही आम्ही तर नाही करत स्वामींचं, तर तू करती, तर मग तू हे फोटो तुला घेऊन घे आणि तूच पूजा कर. तर मग ना हा फोटो फिरून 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 माझ्याकडंच आलाय. म्हणजे फिरून म्हणजे जसं माझ्या मनात इच्छा होती ना तसं की माझ्याकडेच आला फोटो. आणि हा एवढा फोटो आवडतो ना मला की स्वामींना म्हणजे माझं विसरून पण गेलेलं की मला हा फोटो घ्यायचा आहे असं म्हणून विसरून पण गेलेली मी. आणि ना स्वामींना पण स्वामी लक्षात ठेवतात बरं, ते स्वामी खूप लक्षात ठेवतात. तर स्वामींनी ना स्वामीला माझ्याकडं यायचं होतं आणि स्वामी माझ्याकडं आले. मला खूप खूप आनंद होतं की स्वामी आपण विसरलो तरी पण स्वामी नाही विसरत, कधीच नाही विसरत. आणि स्वामी आपली ना साथ कधीच सोडत नाही.
तर ना तुम्ही ना कधी पण ना स्वामींवर खूप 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 विश्वास ठेवा आणि स्वामी ना शेवटच्या क्षणापर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला साथ देतात स्वामी. अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर स्वामी अशक्य ही शक्य करतात आणि स्वामींना प्रत्येक क्षणी आपल्या साथ सोबत असतात. फक्त आपली प्र परीक्षा परीक्षा एवढी खूप घेतात ना परीक्षा आपली, सांगूच नका. पण ना स्वामी साथ आपली कधीच सोडत नाही. आणि तुम्ही परीक्षाला ना प म्हणजे आपल्याला ती परीक्षा कशी द्यायची ना त्याला पण ठाम करतात आपल्याला आपले स्वामी माऊली. माझे स्वामी माऊली ना माझ्या सदैव सदैव पाठीशी आहे आणि मी खूप खुश आहे की माझी माऊली माझ्यासोबत आहे म्हणून. व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.